आज हॉकीची स्पर्धा सातारा जिल्ह्यामधील फलटण या ठिकाणी आयोजित आहे आणि या ठिकाणी राज्यामधून अनेक संघ या ठिकाणी सामील झालेला आहे. तर आपण या ग्राउंडच्या बाबतीत हॉकीच्या कोचनाच विचारू की ग्राउंडचं या ठिकाणी नियोजन कशा पद्धतीनं झालं किंवा कशा पद्धतीने ही व्यवस्था आहे फलटण या गावामध्ये. सर, तुमचा परिचय सांगा.
मी संजय तोटावाड, छत्रपती संभाजीनगर विभागातून आलोय. या ठिकाणी आम्ही 12 ते 15 या ठिकाणी जे राज्यस्तरीय हॉकी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत फलटणमध्ये, नेहमीच फलटण हा विभाग, कोल्हापूर विभाग नेहमीच चर्चेत राहिलेला आहे. त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस आम्ही आलो तर व्यवस्थित व्यवस्था केलेली असते. त्याचप्रमाणे ग्राउंडचं जर बघितलं आपण तर आपण इकडं बघू शकता, छान असं ग्राउंड तयार केलेलं आहे. त्या ठिकाणी पाणी मारून त्यावर बुलडोजर चालू करून जी लेवल आहे ती लेवलिंग करून पूर्ण व्यवस्थित मेजरमेंटप्रमाणे ग्राउंड तयार केलेलं आहे. आणि ते ग्राउंड बघून मुलांना आणखी आनंद होतो आणि उत्साहानं मुलं खेळत आहेत.
म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ग्राउंडच्या बाबतीत मुलांना एक आनंद आहे आणि चांगल्या पद्धतीनं हा खेळ आज 4-5 दिवस झालं चालू आहे. उद्या शेवटचा दिवस असेल. तर आज या ठिकाणी बऱ्यापैकी या ठिकाणी आलेल्या मुलांचं आनंद उत्सव बी झाला आणि या ठिकाणी चांगली व्यवस्था आहे हे तुमच्या निदर्शनात आलेले आहे. धन्यवाद सर, तुम्ही या माहितीबद्दल.
नेहमीच आता आपण या ठिकाणी आम्ही आलो तर महेश कोटाळे सर असतील, धुमाळ सर असतील, त्यांनी आम्हाला आल्यावर मीटिंगमध्येच त्यांनी विषय काढला आणि सांगितलं की बुवा या ठिकाणी तुम्ही जे आलेला आहेत हॉकी एन्जॉय करा, हॉकी एन्जॉय करा, मुलांना पण करू द्या.
हां हां,
आणि त्याच पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी सर्वच व्यवस्था अगदी उत्तम केलेला आहे. आम्ही फलटणकरांचे आणि जो आयोजन समिती आहे, तुम्ही मीडियावाले, तुमचे सर्वांचे आमच्यातर्फे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आज आपण फलटण या ठिकाणी राज्यस्तरीय शालेय हॉकी स्पर्धा आयोजित आहे आणि या ठिकाणी 17 वर्षीय मुले आणि मुली यांचं या ठिकाणी हॉकीचं नियोजन आहे फलटण या शहरामध्ये.
निवड चाचणीसाठी आलेल्या खेळाडूंसाठी सूचना आहे, जे निवड चाचणीसाठी बाहेरून आलेले खेळाडू आहेत त्यांनी समोरच्या पेंडालमध्ये रिपोर्ट करायचा आहे.
तर आपण कोच सरांशी एक या ठिकाणचं कशा पद्धतीनं नियोजन आहे ते विचारून घेऊ किंवा आपण त्यांच्याशी बातचीत करू.
जे निवड चाचणीसाठी बाहेरून आलेले खेळाडू आहेत त्यांनी समोरच्या पेंडालमध्ये रिपोर्ट करायचा आहे.
सर, तुमचा परिचय सांगा.
मी विनय नेटकर, मधुजा हायस्कूलचा जुना खेळाडू आहे आणि या ग्राउंडवरतीच मी लहानाचा मोठा झालेलो आहे.
हां हां हां.
आणि
या ठिकाणी बऱ्यापैकी नियोजन झालेलं आहे.
हां.
तर तुम्ही या ठिकाणी फलटणमध्ये लहानाचं मोठं झाला. आज या संघामध्ये तुमचं एक नाविन्यपूर्ण यश आहे. आज तुम्हाला कसं वाटतंय, या ठिकाणी सर्व महाराष्ट्र खेळण्यासाठी आलेला आहे. या ठिकाणची नियोजन व्यवस्था बऱ्यापैकी आहे, ग्राउंडचं व्यवस्थापन व्यवस्थित आहे. तुम्ही या व्यवस्थापनामध्ये वेळोवेळी मार्गदर्शन किंवा सदस्य म्हणून काम करता. तर तुम्हाला आज या सर्व मुलांच्या खेळामध्ये तुम्हाला वेगळाच आनंद आहे, तो कोणत्या पद्धतीनं किंवा कसा आहे?
आनंद चांगला आहे भरपूर. अख्ख्या महाराष्ट्रातून इथं खेळण्यासाठी मुलं आलेले आहेत. नवीन नवीन मुलांना, येथील फलटणच्या सर्व वासियांना सुद्धा नवीन नवीन मुलांचे गेम बघण्यासाठी मिळतात आणि त्यांच्यासाठी खेळाची चालना चांगली आहे. म्हणजे लहान लहान मुलांना बाहेरच्या मुलांचे कोचेसचे स्ट्रॅटर्जी समजतात की बाबा गेम कसा असतो, काय असतो. आणि राहण्याची व्यवस्थासुद्धा मस्त झालेली आहे सगळी आणि कोणाची तक्रार म्हणून अशी नाही आहे. सर्वांच्या मनातून चांगले आहे की टुर्नामेंट छान अशी केलेली आहे.
हां, तर सर सांगा, हॉकीमध्ये किती खेळाडू असतात?
हॉकीमध्ये 18 जणांचा संघ असतो व आतमध्ये प्लेईंग खेळण्यासाठी 11 जण असतात व सबस्टिट्यूटसाठी 7 जण असतात.
अशा पद्धतीनं हे हॉकीचं खेळ आहे. तर धन्यवाद सर या माहितीबद्दल.
Okay, thank you.
आज फलटणमध्ये हॉकीची स्पर्धा चालू आहे आणि या ठिकाणी आता मॅच टाय झाली, तर मॅच टाय झाल्यानंतर फायनल घोषित करण्यासाठी काय नियोजन असतं?
टाय झाल्यानंतर पेनल्टी शूटआउट घेतात. प्रत्येक टीमचे पाच पाच प्लेअर स्ट्रोक टाकतात. त्याच्यावरती डिसायडेड मॅच होते. आता डिसायडेड मॅचमध्ये मुंबई 4-3नं विन झालेला आहे.
सर, तुमचा परिचय?
मी ऋषिकेश पवार, फलटणचा प्रॉपर हॉकी खेळाडू.
धन्यवाद. हे टाय झाल्यानंतर अशा पद्धतीनं फायनलची तयारी या मध्ये.
आता थर्ड प्लेसची मॅच होती. थर्ड प्लेसच्या मॅचला मुंबई विजय झालेला आहे पेनल्टी शूटआउट.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.